मित्रांनो नमस्कार. वास्तू तथास्तु प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आता आपण प्रश्न सुरू करूयात, कारण प्रश्न खूप आहेत आणि वेळ पण आपल्याकडे कमी असतो. उमेश कदम, सातारा. सर, मी अंध व्यक्ती आहे, त्यामुळे ऑफिसला येऊ शकत नाही. आम्ही आताच नवीन बंगला बांधलेला आहे, डुप्लेक्स आहे. त्या बंगल्याच्या पूर्वेला जिना आहे आणि पश्चिमेत टॉयलेट बाथरूम, यासाठी त्यावरती उपाय आहेत का? लक्षात ठेवा, तुम्ही जरी येऊ शकत नसला तरी मी तुमच्याकडे येऊ शकतो. त्यामुळे ऑफिसला कॉल करून वास्तू व्हिजिटसाठी नाव नोंदवा. त्याची काय प्रोसेस आहे ती समजून घ्या. घर म्हणजे सोपी गोष्ट नाही असं फोनवरनं त्याचा काहीतरी सल्ला देणं. महत्त्वाचं अनमोल असं जे शरीर आहे, या शरीरासाठी देखील डॉक्टरांना दाखवल्याशिवाय औषध घेऊ नका. डॉक्टर डॉक्टर फोनवरनं सांगता तुम्ही असं असं होतं आहे आणि जरा औषध द्या. ते बिचारे त्यांच्या ज्ञानानुसार, त्यांच्या अनुभवानुसार एखादी गोळी किंवा औषध देतील, पण ते तंतोतंत लागू पडेल का हे केव्हा, जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष डॉक्टरांकडे जाल तेव्हा. त्यामुळे लक्षात ठेवा, ऑफिसला नाव नोंदवा, कारण हा तसा महत्त्वाचा विषय आहे. वास्तुदोष बराचसा मोठा आहे. आपण प्रत्यक्ष पाहूयात, कारण तिथे दिशा डायरेक्शन्स काय आहेत, अजून काय काय चुकलं हे नक्की बघूयात. ऑफिसचा नंबर नव्वद एकवीस नऊशे सहाशे. पुढचा प्रश्न मुकुंद देशमुख. सर, घराच्या बाहेर आग्नेय दिशेपासून पाच फूट अंतरावर ईशान्येला बोरवेल आहे. अतिशय उत्तम नाही गोष्ट, कारण आग्नेय दिशेपासून पाच फूट म्हणजे आग्नेय दिशा आली. ईशान्य उत्तर पूर्व या क्षेत्रामध्ये बोरिंग चालू शकते. पूर्वेतसुद्धा चालत नाही, अगदीच जागा नसेल तर पूर्वेमधलं एखादं क्षेत्र आहे तिथे बोरिंग चालतंय, पण आग्नेयातली बोरिंग थोडीशी त्रासदायक ठरते, कारण अग्नी तिथे पाणी आलं की दोष निर्माण होतो. कृष्णा भुजबळ, पुणे. नमस्कार सर, आमच्या घराचा दरवाजा उत्तर दिशेला आहे, घरासमोर टॉयलेट आहे, दोन हजार साली बांधले, उपाय सांगावे. घरासमोर जे टॉयलेट आहे ते उत्तर येते, हे थोडंसं चुकीचं आहे. उत्तर वायव्येत आहे का उत्तर ईशान्येमध्ये हे पाहूयात. जरा प्लॅन काढून ऑफिसच्या नंबरवरती पाठवा. ऑफिसच्या नंबरला कॉलसुद्धा करू शकता. आणि सध्या नॉर्थला जे टॉयलेट आहे ते आरोग्याच्या तक्रारी, ऑपॉर्च्युनिटी न येणे आणि आपल्याला फायनान्शियल लॉसेस होणे हे घडवतं. त्यामुळे ओव्हरऑल एकदा आपण कन्सल्टन्सी करून घेऊयात. पुढे चैतन्य जोगळेकर. सर, गुढीपाडव्याला <clears throat> गुढीची अकरा नंतर स्थापना केली तर चालू शकेल का? तर देवकाळ आहे, याच्यामध्ये जो देवकाळ असतो तो संता पहिल्या प्रहरामध्ये सकाळच्या वेळात असतो. त्यामुळे शक्यतो बाराच्या आत जर गुढी उभी केली तर जास्तीत जास्त चांगलं आहे. कारण काय होतं, साधारणतः बारा एक जो सूर्य डोक्यावर आल्यावर आपल्याला सूर्यास्ताला गुढी काढायची असते. त्यामुळे आपल्याला जेवढ्या पहाटे सकाळी लवकरात लवकर गुढी उभी करू तेवढं छान व्हायला नक्कीच सुरुवात होऊन जातं. त्यामुळे चैतन्यजी, आपण शक्यतो लवकरात लवकर, म्हणून मी माझ्या प्रोग्राममध्ये म्हणजे माझ्या यूट्यूबच्या रील्समध्ये सांगितलं की शक्यतो अकराच्या आतच तुम्ही नक्कीच गुढी उभी करा. यानंतर शीतल सांडभोर म्हणून आहेत, चिखली. सर, माझा मुलगा तीन वर्षाचा असताना त्याला ब्लड कॅन्सर झाला आहे. आता तो साडेपाच वर्षाचा आहे. मी दोन वर्ष झाली त्याचा दवाखाना करत आहोत. आत्तापर्यंत पाच लाख रुपये खर्च झालेत. व्यवस्थित बोलता येत नाही, तो शाळेतसुद्धा जात नाही, <clears throat> रागीट आहे, मिस्टरसुद्धा काही ऐकत नाहीत, खूप भांडणं होतात, उपाय सांगा. हे घरामुळे घडतं आणि घरामध्ये कोणाची साडेसाती पनवती असेल तरीसुद्धा घडू शकतं. त्यामुळे काय करा, ऑफिसच्या नंबरला कॉल करून एकदा कन्सल्टन्सी करून घ्या. पण सध्या घरामध्ये छोटासा उपाय काय करायचा आहे की स्वामी समर्थांचा एकशे आठ वेळेला घरामध्ये जप करा, कुलदेवतांची आरतीसुद्धा सुद्धा करा आणि निगेटिव्ह नकारात्मक गोष्टी म्हणजे बंद पडलेल्या वस्तू अशा काही गोष्टी असतील तर त्या घरातनं काढून टाका. बाकी आपण वास्तू कन्सल्टन्सी करून हे पाहूयात. पुढे <clears throat> ज्योती अविनाश उघडे, कल्याण. सर, मी नवीन घरामध्ये शिफ्ट झाली आहे, तर त्या घराचा दरवाजा पश्चिम दिशेला आहे आणि खिडकी पूर्व दिशेला आहे. तर खिडकीमध्ये सकाळी आठला सूर्य किरण हॉलच्या बेडरूम किचनमध्ये पडतात, तर ते शुभ असते का? आणि घरात भरभराट होण्यासाठी उपाय करावे. घरात भरभराट होण्याच्या दृष्टीने मी तुम्हाला सांगतो, वास्तू तथास्तू स्पेशल श्रीयंत्र हे पाडव्याला किंवा कोणत्याही शुभ दिवशी स्थापना करा. अतिशय सुंदर. आता पाडव्याची ऑफरसुद्धा चालू आहे आणि श्रीयंत्र स्थापना म्हणजे खरं खरी भरभराटीचं लक्षण आहे. आणि सुंदर श्रीयंत्र किती ऑरा किती सुंदर आहे बघा, याचं आसनसुद्धा मिळतं. छानपैकी तुम्ही हे स्थापना करा. भरीव श्रीयंत्र आहे, याचा फायदा तुम्हाला भरपूर होईल. तुमच्या घरामध्ये कोवळी किरणं सकाळच्या वेळात येतात, ही खूप सुखसमृद्धीची गोष्ट आहे. त्यामुळे विशेष काळजी करू नका. जेव्हा जमेल तेव्हा वास्तू कन्सल्टन्सी करा आणि आपण घराचं घरामध्ये श्रीयंत्र स्थापनासुद्धा नक्की करू. शीला सरनाईक, कोल्हापूर <clears throat> यांचा कायम नेहमी प्रश्न असतो, सर माझा एक प्रश्न असा आहे की घरातील जुन्या बांगड्या व पर्स यांचे काय करायचे, तसेच पंचक बाबतीत व्हिडिओ तयार करा. या सरनाईक ज्या आहेत त्या आमच्या खूप जुन्या फॅन आहेत आणि फॉलोअर्स आहेत. यांचे खरंच वेगळे आणि खूप चांगले प्रश्न असतात. हा देखील खूप वेगळा प्रश्न आहे की घरातील जुन्या बांगड्या आणि पर्स यांचे काय करायचे. आता जुन्या बांगड्या आपण काय करू शकतो, तर कासाराकडे नेऊन द्या, ते वितळतात किंवा काही गोष्टी करू शकतात. पर्सचा विषय काय असतो की पर्स जी आहे ती पर्स फाटते, <clears throat> बरोबर. आणि बऱ्याच वेळेला काय होतं की फाटतसुद्धा नाही, आपण तशीच हे करतो. त्यामुळे शक्यतो काय करणे की जिथे आपण भंगार देतो किंवा अशा काही वस्तू आपण देतो, शक्यतो पर्स ही पैशाची गोष्ट असल्यामुळे टाकून देणे हे नक्की करावं. दान करू नका. मोलकरणीला दिली, ह्याला दिली, त्याला दिली, ती आपण तिथे लक्ष्मी ज्यामध्ये ठेवतो अशी ती पर्स असते. त्यामुळे शक्यतो प्रयत्न करा की पर्स फाटली तर नक्कीच नवीन बदलायची आहे. आणि तुम्ही जसं रद्दीमध्ये पेपर देतो, भंगार आपण टाकतो, तसं ती पर्स पण देऊन टाक, म्हणजे डोक्यात विषय राहणार नाही. यानंतर सविता वानखेडे, सर मी वडिलांच्या घरी राहत आहे, कारण दोन वर्षापूर्वी माझी आई देवाघरी गेली, माझे मिस्टर हार्ट पेशंट आहेत, माझे घर बांधणे सुरू आहे, त्यामुळे मी बाबांच्या घरच्या देवाची पूजा करते, त्यामुळे माझे देव हे स्टीलच्या बॉक्समध्ये ठेवले आहेत. आता घराची वास्तुशांत करायची आहे, जर मी नवीन देव करू की तेच देवाची पूजा करू, प्लीज मला उत्तर द्या, मी खूप टेन्शनमध्ये आहे. देवारा हा लाकडाचा की मार्बलचा? देवघर हे लाकडाचं म्हणजे स सागवानी किंवा मार्बलचं चालतं. तुमचे जे देव आहेत त्या देवांची तुम्ही पूजा करू शकता. तुम्हाला वाढवायचे असेल आणि पुढे तुम्हाला सगळं विधिवत करणं म्हणजे देवपूजा, त्यांना सांभाळणं हे जमत असेल तर देवांचं तुम्ही वाढवू शकता. सध्या जे तुमचे देव आहेत ते तुम्ही देवांची पूजा विधिवत करू शकता. रोहित पांगडे, आणि यांच्यासाठी मी एक स्पेशल तुम्हाला सांगतो की आपण काय करा, हे सुलेमानी हकीकचं ब्रेसलेटसुद्धा तुम्ही वापरा. म्हणजे जर सध्या तुम्ही टेन्शनमध्ये आहात तर ते टेन्शन थोडंसं क्लिअर होतं. वास्तू तथास्तु ऑफिसमधून हे स्पेशल ब्रेसलेट नक्की मागवा. यानंतर रोहित पांगळे, सर घरासमोर तीन दरवाजे असेल तर काय होते, उपाय सांगावा. बाथरूम आग्नेय दिशेला आहे आणि अर्धवर्तुळ दरवाजा किंवा पायरी असेल तर काही प्रॉब्लेम असते का? घरासमोर तीन दरवाजे, पाच दरवाजे काही दोष नाही, हा चुकीचा गैरसमज आहे. पूर्वीचे राजांचे राजवाडे तुम्ही बघा, तुम्हाला एका रांगेत तीन चार दरवाजे दिसतील, मेन दरवाजातून पाठीमागचं परस दिसतं सरळ, त्यामुळे त्याचा काही प्रश्न नाही आहे. यानंतर बाथरूम आग्नेय दिशेला हा जरा मोठा दोष आहे. घराला नजर लागू नये, दरवाजाच्या समोर काही ऑब्जेक्ट असतील तर हे स्पेशल जे हँगिंग आहे, डोर हँगिंग, ते तुम्ही मागवू शकता. इव्हिल आयचं आहे, वाईट गोष्टींपासून आपलं प्रोटेक्शन नक्की करतं. याचबरोबर त्यांचं असं म्हणणं आहे की अर्धवर्तुळ दरवाजा किंवा पायरी असेल तर चालतं का? हो, शक्यतो चालत नाही, कारण पायरी कशी चौकोनी आयताकृती पाहिजे, अर्धवर्तुळाकार असेल तर माणूस पडू शकतो. म्हणजे दुखापत टाळण्याच्या दृष्टीने बदला, बाकी वास्तूच्या दृष्टीने काही विषय नाही आहे. संगीता गावडे, सर आम्ही जी शेती खरेदी केली आहे, मिस्टरांचे चुलते होते, वारले आहेत, त्यांचा मुलगा नाही, त्याच्या मुलीकडून आम्ही खरेदी केली आहे, त्यासाठी काय उपाय करावा लागेल का? शेती खरेदी मिस्टरांचे चुलते होते, वारले, त्यांच्या मुलगा नाही, त्यांच्या मुलीकडून. हां, लक्षात घ्या, तुम्ही पैसे देऊन विकत घेतली आहे, तुम्ही दान घेतली नाही आहे किंवा दत्तक आलेली नाही आहे, त्यामुळे तुम्हाला काही विशेष काळजी करायची गरज नाही. असं समजायचं की एका मुलीकडनं म्हणजे एका स्त्रीकडनं आपण ती जमीन पैसे देऊन लीगली ऑफिशियली विकत घेतली आहे, कुठला उपाय करायची गरज नाही. जमीन कशी आहे हे पाहण्यासाठी आपण वास्तू व्हिजिट नक्की करूयात. ऑफिस नंबरला कॉल करा, कारण जमिनीचे दोष जास्त लागतात. पुढचा प्रश्न अरुणा चौगुले, सर माझ्या मुलाची जन्मतारीख एक दहा शहाण्णव आहे, रात्री टिंबटिंब, त्याचा विवाह योग फोनवर असं नाही सांगता येणार.
तुम्ही ऑफिसच्या नंबरला कुंडलीच्या कन्सल्टन्सी नावासाठी नाव नोंदवा. मुलाची पत्रिका काढून विवाह योग, त्याच्या सगळ्या गोष्टी कोणत्या, तर रत्न कुठलं घालायचं, भाग्यांक शुभांक कोणता, हे सगळं आपण त्यामध्ये नक्कीच करूयात. आणि त्याच्या दृष्टीने मी तुम्हाला छोटंसं सांगतो की हे जे स्पेशल मनी मॅग्नेट ब्रेसलेट आहे ते गुडलक ॲक्टिवेशनसाठी सुद्धा आहे, ते तुम्ही घरपोच मागवू शकता. हे मनी मॅग्नेट ब्रेसलेट अतिशय फेमस आहे, खूप सेलिब्रिटीज माझ्याकडनं घेऊन सिद्ध करून वापरतात. गो हे पायराईट ब्रेसलेट जे आहे तेही सुद्धा सुंदर आहे. पायराईटचा डोम हे देखील घरपोच मागवा, आपल्या घरी ठेवायला मस्त आहे. हा काय करतो, मनी अट्रॅक्शनचं छान काम करतो. याचबरोबर <clears throat> पुढचा प्रश्न असा आहे की यश यश म्हणून आहेत, सर माझा मुलगा बाहेरगावी राहतो, डॉक्टरांनी मायग्रेनचा आजार सांगितला आहे, तो बरा होण्यासाठी काही उपाय आहे का आणि आईने केलं तर चालेल का? लक्षात घ्या, मुलाला डॉक्टरांनी समजा गोळी दिली आणि त्यांनी नाही खाल्ली, तुम्ही खाल्ली तर तो बरा होणार आहे का? नाही. मुलासाठी उपाय केला पाहिजे. घरामध्ये आपल्या ईशान्य उत्तर वायव्य दिशेमध्ये कोणता दोष असेल, म्हणजे मस्तकस्थानी काही वजन आलं आहे, ईशान्येला टॉयलेट आले तर मायग्रेन किंवा ह्या गोष्टी होऊ शकतात. मुलाला त्याच्या पत्रिकेनुसार रुद्राक्ष धारण करायला लावायचं आहे. हे स्पेशल रुद्राक्ष आपल्याकडे आहेत. हे रुद्राक्ष मनावरती काम करतात, मनावरती परिणाम करतात, त्यामुळे नक्कीच तुम्ही ऑफिसच्या नंबरला कॉल करून हे मागवा. आता पुढचा प्रश्न असा आहे, <clears throat> Aniket राजे, सर वास्तू तथास्तू श्रीयंत्र अतिशय सुंदर आहे, नवीन श्रीयंत्र तुम्ही कोणते दिवाळीला आणलेले आहे त्याची सविस्तर माहिती द्या. पाडव्याला आम्हाला आमच्या पाचही नातेवाईकांना <clears throat> gift देण्यासाठी मागवायचं आहे, तर गिफ्ट आम्ही दिले तर चालेल का? अनिकेतजी, तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, हा जो पहिला आपला श्रीयंत्र होता पारंपरिक पद्धतीचा, तर यामध्ये लोकांची मागणी आली की आम्हाला वेगळा पाहिजे, सॉलिड पाहिजे, कारण बदल हा खूप महत्त्वाचा आहे, करेक्ट. म्हणून आम्ही काय केलं की वास्तू तथास्तू स्पेशल हे जे श्रीयंत्र आहे त्यामध्ये आम्ही हे सी एन सी कटचं स्पेशल श्रीयंत्र आणलं. काय बघा भारी आहे, एकदम भरीव सॉलिड, तेही मस्त आहे, त्याबरोबर हे सुद्धा आहे आणि यालासुद्धा खाली आपण आसन देतोय. त्यामुळे हे वास्तू तथास्तू स्पेशल श्रीयंत्र तुम्ही पाडव्याला शुभ मुहूर्तावर नक्कीच स्थापना करा, अतिशय फायदेशीर आहे. आणि हे श्रीयंत्र जे आहे ते तुम्ही गिफ्ट नक्की देऊ शकता, कारण त्यांच्या घरामध्ये तुम्ही काहीतरी चांगलं व्हावं या उद्देशाने चांगली भेट देत आहे. त्याच्याबरोबर आशीर्वाद आहेत, सिद्ध केलेलं आहे, तुमच्यापर्यंत पोचणार आहे. आणि खूप खूप धन्यवाद. तुम्ही पाच श्रीयंत्राची ऑर्डर, म्हणजे आधी तर तुम्ही घेतलेलंच आहे, बहुतेक दोन हजार सतरा अठराला तुम्ही घेतलं असं सांगितलं आहे, तर ते तर तुम्ही वापरताय, पण तुमच्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना द्यायला तुम्ही पाच श्रीयंत्र मागवताय, यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि तुमचा जो प्रश्न होता की दोन्हीपैकी कोणतं मागवू, तर तुम्हाला जे हवंय ते मागवा. हे दोन्ही श्रीयंत्र तेवढीच ताकदीची आहेत.
म्हणजे तुम्हाला सी एन सी कट पण वा वापरू शकता आणि हे आपलं रेग्युलर वापरू शकता. दोन्ही श्रीयंत्र अतिशय उत्तम आहेत. पाडव्याच्या मुहूर्तावर नक्कीच मागवा. इन केस मुहूर्त चुकला तर महिन्याच्या कोणत्याही शुभ दिवशी म्हणजे शुक्रवार आणि मंगळवार याची स्थापना करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये टाका आणि तुमचे प्रश्न मला नक्कीच कळवा. पुढचा भाग लवकरात लवकर. आणि इन इन केस जर प्रश्नांना वेळ लागला तर थोडंसं काम, शेड्यूल ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता मला व्हिडिओ बनवायला थोडासा वेळ द्यावा लागतो. आणि पुण्यात म्हणजे मी ऑफिसला जेव्हा असतो तेव्हा व्हिडिओ नक्की करतो. आपल्या सगळ्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.